Ichalkaranji विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नऊ वर्षानिमित्त छप्पन हजार आठशे अकरा वृक्ष लागवडीचा संकल्प पूर्ण करण्यास सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्यानुसार तेवढ्या वृक्षांची लागवड करण्याचे त्यांनी यापूर्वी जाहीर केले होते. नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच कोरोची येथील शिवाजीनगर श्रीराम मंदिर परिसरात वृक्ष लागवडीतून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार आवाडे म्हणाले, मतदारसंघातील कोरोची, तारदाळ, खोतवाडी, इचलकरंजी, कबनूर आणि चंदूर येथून मिळालेल्या छप्पन हजार आठशे अकरा मताधिक्यानुसार तेवढेच वृक्ष लावण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र त्याहून अधिक वृक्ष लागवड करून संपूर्ण मतदारसंघ हिरवागार करण्याचा मानस आहे. आमदार आवाडे यांनी तरुण मंडळे, बचत गट आणि सामाजिक संस्थांना वृक्ष लागवडीसाठी झाडे उपलब्ध करून देणार असल्याचे सांगत अधिकाधिक लोकांनी वृक्षारोपणात सहभाग घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमास सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, संजय शहापुरे, भाजप शहराध्यक्ष सचिन पवळे यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.